या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, BK products Shahada.
Nandurbar नगरपालिका प्रचारार्थी शिवसेनेचे श्रीकांत शिंदे व दादा भुसे यांची जाहीर सभा. Nandurbar जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आपापल्या पक्षातर्फे स्टार प्रचारक येऊन जिल्ह्यात जाहीर सभा घेत मतदारांना मतदानासाठी आवाहन करताना दिसून येत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाच्या Nandurbar नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी तसेच जिल्ह्यातील इतर पालिका नगराध्यक्ष पद आणि नगरसेवकांच्या निवडणूक प्रचारासाठी आज दुपारी 1च्या सुमारास खासदार श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी Nandurbar येथील दीनदयाल चौकात सभा घेत नागरिकांना मतदानासाठी आवाहन केले. अशातच शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जाहीर सभेत गावित परिवारावर सनसनीत टीका करीत ही लढाई केवळ पक्षाची नसून रघुवंशी सेनेच्या विरुद्ध गावित सेना अशी असल्याचे सांगितले असून नागरिकांनी मायबाप मतदारांनी केलेल्या कार्यावर विश्वास ठेवावा आणि 2 तारखेला मतदान करावे असं नम्र आवाहन Nandurbar शहरातील जनतेला केले. या टीकेमुळे आता Nandurbar शहरातील नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलेले. SMTV Marathi news bureau, Nandurbar.
परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे जात आहेत. रोज 8-8 9-9 सभा ज्या आहेत ते शिंदे साहेब घेत आहेत आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे शिवसेनेला मिळतोय. आज दादा भुसे साहेब मी Nandurbarमध्ये आलेलो आहोत. त्याच्यानंतर इथून धुळे आणि नंतर नाशिक असा प्रवास आहे. वेगवेगळ्या सभा ज्या आहेत त्याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे आणि मला वाटतं सगळीकडे एक मोठा प्रतिसाद हा शिवसेनेला मिळतोय. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री असताना करतायत, ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत वेगवेगळ्या तळागाळातील लोकांसाठी, मला वाटतं लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिवसेनेबरोबर आहे, लोकांचं प्रेम शिवसेनेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम नगरपालिकांवरती, नगर परिषदेवरती जे आहे ते शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे तो निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल.